बदलापूरमध्ये भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने बुधवारी अटल संध्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून बदलापूरकरांना प्रसिद्ध गायक सुखविंदर सिंग यांच्या गाण्याची मैफल अनुभवता येणार आहे. अटल संध्या कार्यक्रमासाठी बदलापूरच्या आदर्श विद्या मंदिराच्या मैदानात जय्यत तयारी करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजक माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी स्वतः उपस्थित राहून इथल्या तयारीचा आढावा घेतलाय. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या संख्येने बदलापूरकर अटल संध्या कार्यक्रमाला उपस्थिती लावून कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतील असा विश्वास कपिल पाटील यांनी व्यक्त केलाय.
स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांचं फार मोठं योगदान हे देशासाठीही आहे आणि कवितेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आहे आणि म्हणून त्यांच्या कविमनाची जाणीव ही सतत जनतेमध्ये राहावी याच्यासाठी आम्ही ही अटल संध्या हा या कार्यक्रमाचं आयोजन भारतीय जनता पार्टी कोळगाव बदलापूर आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने दरवर्षी करत असतो.